आज गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहोत. मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व गणरायाला प्रार्थना करूया, आपल्या सुख समृद्धी असं जाव, आपलं आरोग्य सुख समृद्धी जाव असे गणरायाला प्रार्थना करूया. व जळगाव महापालिकेचा आज मानाचा गणपतीचा आरती झालेली आहे. नक्की जळगाव पालिकेमध्ये ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होतील असे गणरायाला प्रार्थना करूया. आज आपण सर्वजण मिरवणूक निघत असताना कायद्याचं पालन करा आणि लवकरात लवकर, मला वाटतं एका ठिकाणी न थांबता लवकर पुढे जाऊन विसर्जन कसं टायमावरती करता येईल याच्यासाठी सर्व गणेश मंडळांनी सहकार्य जर केलं तर मला वाटतं हा उत्सव आपला आहे. आपण सर्वांनी सहकार्य करा असं आपल्यामध्ये आवाहन करतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मामा, विधानसभेच्या निवडणूक आहे, काय साकडं घालणार?
नाही, राजकारणाच्या वेळेला राजकारण होईल, पण आज आमचा आनंद उत्सव होतोय. गणेश जयंतीपासून आज विसर्जनापर्यंत मला वाटतं 10 दिवस आम्ही हा उत्सव खूप जोरात स्वागत करतो. आणि मला वाटतं असंच गणपती बाप्पा आपलं कर्म आणि धर्म दोघी गोष्टी तो निभवतात, त्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देत असतो.